नि मित्रांनो वेलकम बॅक टू माय चॅनल तुमका सगळ्यांक मायमोगाचो योगकार बरे सकाळ जी आज हा आज गजरो म्हणलं खूप दिसान आणि आयज दिसभरात किती जाता ते तुमका कळतले तर चेक शेवट परत ते दोळे बी ते निदले मरे नीजुनी। नीजुनी देखा आज आम्ही करता फणसाची कटलेट ही एक वाटी भरून हांवें फणसाचे गरे घेतलेले असा ह्याच्यातले जे गोटयो असा पया ते म्हटल्या भिकणां ते काढले हांवें आणि आता हे स्वच्छ धुतले आणि हे हांव कुकरात लातले हे आणि एक बटाट लायतले हांगा हांवें एक बटाटो उकळलो आणि किसलो आता हेका मात्र मॅश करूया आणि जे उकडलेले गरे ते घालूया हेका सुद्धा माते कुस्करले आसा हांवें आता हेच्यात आमी कांदो घालूया बारीक चिरलेलो एकूच बारीक चिरलेली हरवी कोथमीर घालूया आणि आता मसाले घालूया ह्याच्यात धणेपूड हळदी पिठो धणेपूड एक चमचा आणि हळदी पिठो पाव चमचो एक चमचा लाल तिखट एक चमचा गरम मसाला त्याचबरोबर आमचूर पावडर तुमच्याकडे आमचूर पावडर बी ना लिंबाचो रस घाला तुम्ही आता मीठ घालूया आम्ही इल्ले चवीन चड घालप ना आणि हांगा तांदळाची पिठी असा जे दोन चमचे आसा ती घालूया आता न्ही सगळे एक जीव करुया सगळे एक जीव करून असं गुळो कसं तयार करपाचो आमी एक गुळो काढूया आणि असे थापटुया आणि त्याच्यानंतर हांवें एक वाटी रवो आणि दोन चमचे तांदळाचे पीठ घातलेले असा आता आमी हेच्यात न्ही कोट करुया या गोळ्याक आणि अशाच प्रकारे बाकीचेही कटलेट आमकां तयार करपाचे आसा बरे हांगा तव्याचे हांवें तेल तापय दवलेले असा आणि आता हांगा तेल गरम आसा एक एक जी कटलेट आसा ते आम्ही तेलात सोडुया आणि दोन्ही बाजून आमकां खरपूस अशे भाजून घेऊन हो जाय कटलेट आणि सुरवातीक न्ही सकलसून मी क्रिस्पी हो दिया क्रिस्पी झाले न्ही की तुमी पलटले सारखे आनी आणि मदींच पलटुपाक बी गेली नी जुटू शकता आता हे आम्ही परतुया जाळी दवरलेली आसा आणि हांगा आमची कटलेट तयार झाली आसा आता ही एक एक करून आम्ही काडुया पळोवंक शकता आणि बेश्ट अशी परतिली हरशी सगळी कटलेट झाली आता ही कटलेट आम्ही तेलांतसून काढूया आणि जाळयेर दवरुया आणि अशाच प्रकारे बाकीचे कटलेट आम्ही तयार करूया तर तयार असा आपले फणसाची कटलेट आय होप तुमका ही रेसिपी आवडतली तुम्ही नक्की ट्राय करून पया खूप बरी लागताली असा आणि दिनेश आणि प्रिनेश आय थिंक देवळात गेली आणि त्यांना येताना सांगले खावपाक हाडा म्हणून कित तरी पळया काय गेली खारू ताई ते गेली काय माहिती आज नी दिशाचे बॅड लक चालू असा दोनदा गेलो सकल एकतर आमचे जी दुकाना घराचा सकल असा तिका लागून सकल जसचे पट्टा, तर तो गेलो दोनदा गेलो दोनदा दुदा पिशवी फुटल्या म्हटलं एकदा जे हळले नूध कापताना असे धं कसे येतात तसे आले आणि सेकंड टाईम जेव्हा गरम करत गेलो ते, ते उदक सेपरेट आणि दूध सेपरेट जाता नी तसे झाले मी त्या सांगले हे वेस्ट जाऊपाना न हा तरी जुगाड करता सो हवे सगळे दूध एकत्र करून आता ते लटकून दवले आता पळया आता हा त्याचे ॲक्च्युली पनीर सुद्धा करू शकता ना रसगुल्ला तर हा रसगुल्लाच करतले कारण की मार्केटात हांगा रसगुल्ला खूप म्हारग हो असा आणि म्हाका रसगुल्ले खूप सो <laughs> रसगुल्ला करता पेस्ट हरशी ते उडोवं आशिले दूध त्याच्यापेक्षा रसगुल्ले करून खाऊ किती बरे नी बात <laughs> सो रसगुल्ला करुयात सो आता लटकून दौलेले असा मागीर रसगुल्ले जाले की तुमकां दाखयता झाले की दाखयता त्याची रेसिपी बी काय दाखयना तुमकां सो येस आणि आता कसे वत बी असा नी दूध बेगीन फुटता बरे हांवें तुमका सांगलेले की ते रसगुल्ले जे जातले त्यांना तुमका दाखतले होय नी पण कित झाले करी सवण फुटले कित तरी मिस्टेक झाली असतली मागेली <laughs> <laughs> आयचो दिसूच म्हटलं तो त्या दुधाचं सारको नश्लो ताका लागून तसे झाले आ, बरे आईची रेसिपी तुमका कशी दिसली मला कमेंटात नक्की सांगा आणि प्रिनेश हंगा बघा सो येस <laughs> so, yes, असो आश्लो आईचा ब्लॉग आय होप तुम्हाला आईचा ब्लॉग आवडलो असतो व्हिडिओ आवडलो ज्या लाईक शेअर कमेंट नक्की करा चॅनलिचे नवीन असा जर सबस्क्राईब करा मिळूया फाल्याच्या ब्लॉगात देव बरे करू गुड नाईट